हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण गुलाब बनवणार आहोत जरदोशीने. त्यासाठी मी घेतलेला आहे पॉलिस्टर थ्रेड घेतलेला आहे आणि सुई आणि जरदोशी. तर हे तर मी एकसारखी कटिंग करून घेत आहे जरदोशीला, ज्याकडून वर्क करताना प्रॉब्लेम नाही होणार. सुईमध्ये डबल धागा करून घेतलेला आहे, जरा लांबच धागा घ्या ज्याकरून तुम्हाला कमी नाही पडणार धागा. आपण वरती सुई काढून घेतलेले आहे. एक एक जरदोशी ॲड करत जाणार आहोत आपण. पूर्ण व्हिडिओ बघत जावा, ज्याकरून कसं बनवलं रोज ते कळेल. हे बघा, जरदोशीला थोडं पण खेचलं तर ते स्प्रिंगसारखी लांब होते, बघू शकता तुम्ही. तर आपण इथं एक जरदोशी टाकून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्या समोरून धागा घेऊन आपण या साईडला टाकणार आहोत, समोरच्या साईडला टाकणार आहोत. असेच मधल्या मधल्या गॅपमध्ये आपण एक एक जरदोशी ॲड करत जाणार आहोत. हे बघा, पूर्ण जरदोशी आपण अशीच ॲड करत जाणार आहोत. बघू शकता तुम्ही. एक एक जरदोशी ॲड करत जावा, ज्याकरून आपला गुलाबाचा शेप व्यवस्थित बनेल, दिसायला पण खूपच सुंदर दिसेल. जेव्हा हे गुलाब बनतं ना तेव्हा खूप सुंदर दिसतं. बघा, एक एक मी ॲड करते याच्यामध्ये, ज्याकरून शेप खूप छान बनेल. बघू शकता तुम्ही. गुलाबाला जसं जसं शेप येईल तसं तसं गुलाब दिसायला खूप सुंदर दिसतं. हे बघा, साईडने एक एक जरदोशी आपण ॲड करत जाणार आहोत, ज्याकरून आपल्या गुलाबाच्या पाकळ्या बनतील. बघू शकता, आपण जिथनं जरदोशी टाकले त्याच्यामधनं आपण धागा घेऊन पुढच्या साईडला टाकणार आहोत, ज्याच्याकरून पाकळ्या खूप सुंदर दिसतील. बघू शकता तुम्ही, आपण जिथनं जरदोशी घेतलेले टाकलेले आहे घेऊन तिथूनच मधनं धागा काढणार आहोत आपण आणि समोर टाकत टाकत जाणार आहोत, ज्याकरून कवर होईल आपलं गुलाब. बघू शकता.
पूर्ण आपण कव्हर करून घेणार आहोत गुलाबाला एक एक जरदोशी टाकून. बघू शकता तुम्ही, धागा लांब असल्यामुळे तो धागा अटकला जातो कधी कधी. इथं पण माझा धागा थोडासा अटकला गेलाय, तर मी त्याला व्यवस्थित काढून घेते. तुम्ही पण लक्ष देऊन करा. धागा लांबच घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित केलं तर तो अटकत नाहीये. हे बघा, एक एक जरदोशी आपण टाकत जाणार आहोत. हे छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा की धागा आपल्याला लांब घ्यायचा आहे पण तो अटकणार नाही याची काळजी घ्या तुम्ही. हे बघा, समोरून आपण पुढच्या साईडला टाकत आहोत व्यवस्थित जरदोशी, ज्या करून आपल्या पाकळ्या खूप सुंदर बनणार आहेत. हे बघा, आता सेप दिसायला लागलेला आहे गुलाबाचा. जसे जसे तुम्ही तुमच्या पाकळ्या बनतील गुलाबाच्या तसे तसे गुलाब दिसायला खूप सुंदर दिसतं. हे बघा, एक एक जरदोशी जशी ॲड करेल ना तसं छान दिसायला लागले हे. तुम्हाला जेवढं मोठं गुलाब हवं आहे तसं पाकळ्या जास्त तुम्ही ॲड करू शकता तुमच्या अंदाजाने. गुलाब जेवढं तुम्हाला मोठा हवं आहे छोटा हवं आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. हे बघू शकता, एक एक तुम्ही जरदोशी ॲड करा. तुम्ही कुठल्याही कलरमध्ये बनवू शकताय जरदोशीने, कारण जरदोशी हर एक व्हेरायटीमध्ये येते, वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीमध्ये येते. कलर पण असतात जरदोशीमध्ये भरपूर. तुम्ही जसे तुम्हाला कलर हवे तसे आरीवर्कच्या शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला ते भेटून जाईल. तुम्हाला कलरफुल पण भेटतात जरदोशी. बघा, एक एक मी जरदोशी जशी ॲड करत चालली तशी खूप सुंदर दिसतं हे रोज. हे बघा, एक एक ॲड करत जावा. पूर्ण रोज झाल्याच्या नंतर बघा खूप सुंदर दिसतं हे.
आता बघू शकता तुम्ही गुलाबाचे शेप खूप सुंदर दिसायला लागलेला आहे. जसे जसे तुम्ही ॲड करणार जरदोशी पाकळ्या जशा जशा बनतील तसं तसं ते रोजचा शेप खूप सुंदर दिसायला लागतो. याच्यामध्ये जेवढं मला गुलाब मोठं हवं आहे तेवढं मी ॲड करत आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा बी गुलाब मोठा हवं आहे तर तुम्ही आणखीन बी जरदोशी कटिंग करून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. कलरफुल बनवू शकता. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कलरफुल अगर याच्या साईडला तुम्हाला कलर पण ॲड करायचे असले तर कलरफुल पण जरदोशी येते, ज्याच्यामध्ये तुम्हाला रेड वगैरे पण तुम्ही डायरेक्ट बनवू शकता. माझ्याकडे गोल्डन कलरची जरदोशी होती तर मी याच्यानेच बनवलेले आहे. तुम्ही कुठल्याही कलरने बनवू शकता, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही चांगल्या क्वालिटीची जरदोशी घेत जा, ज्याकरून तुमचा वर्क पण दिसायला छान दिसेल. बघू शकता खूपच सुंदर दिसायला लागले हे गुलाब. तुम्ही पण ट्राय करा गुलाबाला आणि बनवून सांगा मला की कसं बनलं ते. आपले दररोज व्हिडिओ येतात, तुम्ही सगळे व्हिडिओ बघत जावा. आपलं बेसिक चालू आहे, बेसिक आरी वर्कचा क्लास चालू आहे, तर तुम्ही पूर्ण बेसिक कंप्लीट करू शकता. बेसिक झाल्याच्यानंतर मी ॲडव्हान्स पण चालू करणार आहे. प्रो लेवलपर्यंत आपले क्लासेस असणार आहेत. तर बघू शकता आपलं गुलाब आता कंप्लीट होणार आहे. एक जरदोशी टाकून घेते मी इथं आणि धाग्याला पॅक करून घेणार आहोत, ज्याकरून आपल्या गुलाबाचा धागा बिलकुल पण निघणार नाही आहे, नाही तर गुलाब पूर्ण निघू शकतं. हे बघू शकता तुम्ही धाग्याला इथं मी टाईट करून घेत आहे, खालनं धागा पकडत आहे आणि सुई त्याच्यामधनं घेत आहे, ज्याकरून धागा निघणार नाही आणि गुलाबही आपलं व्यवस्थित दिसेल. हे बघू शकता तुम्ही झालेलं आहे आपलं गुलाब किती सुंदर दिसतं.